संघर्ष यात्रेची तोफ जयसिंगपुरात धडाडणार, मंगळवारी विक्रमसिंह मैदान दणाणणार. संपूर्ण कर्जमाफीच्या मागणीसाठी काढण्यात आलेली संघर्ष यात्रा मंगळवारी जयसिंगपुरात विक्रमसिंह मैदानात येत आहे. त्यानिमित्त जिल्ह्यात पंचवीस एप्रिलला तीन ठिकाणी सभेचे आयोजन केले आहे. संघर्ष यात्रेत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह आमदार या संघर्ष यात्रेत सहभागी आहेत. जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. सायंकाळी पाच वाजता सभा होईल. लाखो शेतकऱ्यांनी संघर्ष यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी थकबाकीदार शेतकऱ्यांची एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी केली होती. प्रामाणिक कर्जदारांची वीस हजार रुपये कर्जमाफी केली. राज्य सरकारने संपूर्ण कर्जमाफी केली नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा झाला पाहिजे अशी मागणी करण्यात येणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.